चलो दिलदार चलो, चांद के पार चलो, चलो दिलदार चलो. घे आकाश, घे उंच भरारी, घाल आकाशाला गवसणी, चलो दिलदार चलो. खूप उंच उंच जायचं आहे, आकाशात जायचं आहे, आकाशाला गवसणी घालायची आहे. जीवन म्हणजेच तर काय हो, सतत चालणारा एक प्रवास आहे. या जीवनाच्या प्रवासात चढ उतार, यश अपयश, सुख दुःख हे सर्व काही भरलेलं असतं, आनंदही असतो आणि मग आपलं हे जीवन संघर्षानेच भरलेलं असतं ना. पण या प्रवासात खऱ्या अर्थानंच यशस्वी तोच ठरतो जो भीतीच्या अगदी पलीकडे जाऊन स्वतःवर विश्वास ठेवत असतो, आपलं ध्येय तो ओळखत असतो आणि मग त्या दिशेनं सतत तो प्रयत्न करतो. अशा व्यक्तीलाच असं म्हणता येईल, घे उंच भरारी, घाल आकाशाला गवसणी, घाल आकाशाला गवसणी. माणसाच्या आयुष्यात स्वप्न हे एक ऊर्जेचं स्रोतच आहे. प्रत्येकजण काही ना काही बनायचं ठरवतच असतो, काहीतरी त्याला साध्य करायचं असतंच आणि काहीतरी साध्य म्हणजे ध्येय तो मनात मनुष्य बाळगत असतो. फक्त स्वप्न पाहणं इथं पुरेसं नाही आहे, तर त्या स्वप्नाला वास्तवात उतरवण्यासाठी अपार मेहनत आणि कष्ट करण्याची तयारी पाहिजे ना. आणि याच्यासाठी संयम आणि आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. जर आपणाला उंच भरारी घ्यायची असेल तर पंखावर नाही तर मनावर विश्वास ठेवावा लागतो. पक्षी उडताना पण पाहणा, कधी ते पंखावर विसंबून राहत नाहीत, तर वाऱ्याशी झुंज देत स्वतःचा तो पक्षी तोल सांभाळत असतो. आणि तसंच आपल्याला आयुष्यातील अडथळ्यांना अगदी न घाबरता संघर्ष करावा लागतो. प्रत्येकालाच अपयशात एक शिकवण, प्रत्येक अपयशामध्ये ना एक शिकवण दडलेली असते. त्या शिकवणीला आपण स्वीकारायचं आणि मग पुढे चालत राहायचं. मगच खऱ्या अर्थानं आकाशाला गवसणी आपण घालू शकतो. पहा ना, इतिहाससुद्धा साक्ष आहेच ना हो. थॉमस एडिसनचं उदाहरण तुम्हाला माहीतच आहे ना. त्यानं किती प्रयत्न केला, त्याला शिक्षकांनी शाळेत घेतलं नाही आहे, आईनं शिकवलं आणि मग हाच एडिसन मोठा तत्त्वज्ञ बनला आणि यानं बल्ब तयार केला. अब्दुल कलाम यांचंही उदाहरण आहेच ना हो तुमच्यासमोर. किती त्यांनी अडचणी सहन केल्या आणि त्यातूनच ते प्रेरणा घेत भारताचे मिसाईल मॅन बनलेच ना. मग हे लोक उंच भरारी घेणाऱ्याचंच एक उदाहरण आहे, बरोबर ना. मग त्यांनी स्वतःवर, आपल्या स्वप्नावर आणि प्रयत्नावर विश्वास ठेवला होता.
आकाश गाठणं म्हणजे इतरांपेक्षा किंवा इतरांशी स्पर्धा नाही, तर स्वतःच्या मर्यादा ओलांडणं होय. प्रत्येक व्यक्तीचं आकाश वेगळं असतं. कुणासाठी शिक्षणात यश हवं असतं, कुणाला कला साधना हवी असते, कुणाला समाजसेवा हवी असते. पण प्रयत्न, सातत्य या दोन्हीची साथ असेल तर आकाश गाठता येणं सहज साध्य आहे. आता भीती आणि नकारात्मक जो विचार आहे ना, तर काय करायचं आहे, आणि अपयश यांना अगदी मनातून दूर करून टाकायचं. मनात मग सकारात्मक भाव निर्माण करायचे. मग धैर्य, विश्वास ठेवला की यश आपल्या पायाशी लोटांगण घालत येत असतं. ज्याच्या मनात उंच भरारी घेण्याचं स्वप्न असतं ना, त्याच्यासाठी आकाशही मर्यादा नसतं. म्हणजेच काय, जीवनात नेहमी उंच भरारी घेण्याचं स्वप्न तुम्ही बाळगा. यशाचं हे आकाश गाठण्यासाठी कधीच तुम्ही थांबू नका. प्रत्येक दिवस नवी संधी घेऊन येत असतो. प्रयत्न, जिद्द, चिकाटी, आत्मविश्वास या गोष्टी सतत हाताशी ठेवा. आपल्या आयुष्याचं आकाश उजळवा. घे उंच भरारी, घाल आकाशाला गवसणी, घाल आकाशाला गवसणी.